शिक्षण मंत्रालयाने सुरू केलेल्या पीएम श्री योजनेमध्ये बुलढाण्यातील शिक्षकांनी तीन तेरा वाजवलेले आहेत. आसलगाव, माटरगाव आणि धाडच्या जिल्हा परिषद शाळेच्या शिक्षकांनी दिल्लीमध्ये अभ्यास दौऱ्यादरम्यान नाच गाणं करत व्हिडिओ बनवले. त्यामुळे हा अभ्यास दौरा सत्कारणी लागलाय का असा प्रश्न उपस्थित होतोय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
वाशिमच्या मंगरुळपीर तालुक्यामध्ये शेलू बाजार येथील श्री सतियाई यात्रोत्सव संपन्न झाला. यात्रेच्या मुख्य दिवशी संस्थानाच्या वतीने पंचेचाळीस क्विंटल महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं. यावेळेस मंदिरामध्ये विविध धार्मिक विधी पार पडले.